मित्रांनो, माझं नाव तुळशीराम भगवान वैद्य. मी मुक्काम पोस्ट माझोड, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली इथून बोलतो. माझ्या शेतात हे औषध ट्रिपल ॲक्शन या कंपनीचं मारल्यामुळं फुलं लागली. अंदुगर चक बोंबलत गेली ती 2 एकर तूर. ही तूर पाहून घ्या कशी ही फुलं लागले. तर पहिल्या फवारणीला 8 ते 10 दिवस झाले आणि त्याच्यानंतर ह्या औषधामुळं फुलं लागली. हे फुलं पाहून घ्या, आता नवीन लागलेले आहेत. पहिला माल चक मारला, चक काळ्यानं खाऊन घेतला आणि धुईनं चक पडून गेले ते फुलं. आता हे नवीन औषध आणलं 1680 रुपयाचं. ट्रिपल ॲक्शन नाव आहे त्याचं, स्वामिनी कंपनीचं आहे आणि एकदम भारी रिझल्ट आहे. एकदम बदबद लगे फुलंच लागले तर सोयाबीन याला, तुरीला. तर हे औषध कोणाला लागत असेल तर सांगा. ट्रिपल ॲक्शन नाव आहे याचं.